आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरात स्वातंत्र्य दिन सोहळा उत्साहात. समान नागरी कायद्यावर देशभरात व्यापक चर्चेची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून व्यक्त. राज्याचा सर्वांगीण विकास आणि नागरिकांच्या कल्याणासाठी वचनबद्ध असल्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऐंशी लाखांहून अधिक लाभार्थ्यांच्या खात्यात पहिल्या दोन हप्त्यांचे पैसे जमा. आणि बारामती विधानसभा मतदारसंघातून स्वतः निवडणूक न लढवण्याचे अजित पवार यांचे संकेत. देशातले एकशे चाळीस कोटी नागरिक एकजुटीने वागले तर प्रत्येक आव्हानावर मात करत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्राचं स्वप्न साकार होऊ शकेल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. स्वातंत्र्यदिनानिमित्त सलग अकराव्यांदा मोदी यांनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकावला. त्यानंतर ते देशाला संबोधित करत होते. विकसित भारतात सर्वसामान्यांच्या जगण्यात सरकारचा कमीत कमी हस्तक्षेप असावा आणि लोकांना गरज असेल तेव्हाच सरकारने पुढाकार घ्यावा, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. ऐकूया एक वृत्तांत.
प्रत्येक धर्माचे वेगवेगळे वैयक्तिक कायदे असल्यावर समाजात फूट पडते, म्हणून धर्मनिरपेक्ष नागरी कायद्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमधली दरी कमी होईल, असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला.
अब समय की मांग है कि देश में एक सेकुलर सिविल कोड हो. हमने कम्युनल सिविल कोड में पचहत्तर साल बिताए हैं, अब हमें सेक्युलर सिविल कोड की तरफ जाना होगा और तब जाकर के देश में धर्म के आधार पर जो भेदभाव हो रहे हैं, सामान्य नागरिक को जो दूरी महसूस होती है, उससे हमें मुक्ति मिलेगी.
देशात वारंवार निवडणुका होत राहिल्या तर प्रत्येक विकास कामाकडे निवडणुकांच्या अनुषंगानंच पाहिलं जातं, म्हणून एक देश एक निवडणूक संकल्पना राबवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा, असं ते म्हणाले. आपण कोणत्याही राजकीय भावनेतून नाही तर राष्ट्रप्रथम या भावनेतूनच देशात सुधारणा घडवून आणल्या. आजवरच्या कामांमुळे देशाचं दरडोई उत्पन्न दुप्पट करण्यात सरकारला यश आल्याचंही त्यांनी सांगितलं. देशातल्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी परदेशात जावं लागू नये यासाठी येत्या पाच वर्षात वैद्यकीय प्रवेशाच्या पंचाहत्तर नव्या जागा तयार करण्याची घोषणाही त्यांनी केली. अधिकाधिक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी राज्यांनी निकोप स्पर्धा करावी, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी त्यांनी बांगलादेशातल्या परिस्थितीविषयी आणि तिथल्या हिंदू आणि अल्पसंख्याकांविषयी चिंता व्यक्त केली.
मैं आशा करता हूं कि वहां पर हालात जल्द ही सामान्य होंगे. खास करके एक सौ चालीस करोड़ देशवासियों की चिंता कि वहां हिंदू, वहां के अल्पसंख्यक समुदाय की सुरक्षा सुनिश्चित हो. भारत हमेशा चाहता है कि हमारे पड़ोसी देश सुख और शांति के मार्ग पर चले. शांति के प्रति हमारा कमिटमेंट है.
या कार्यक्रमाला देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. भाषणानंतर त्यांनी उपस्थितांची भेट घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनीही आज सकाळी नवी दिल्लीतल्या अमरज्योती शहीद स्मारकावर आदरांजली वाहिली. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही देशवासियांना स्वातंत्र्यदिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
राज्यातही सर्वत्र स्वातंत्र्यदिन उत्साहाने साजरा झाला. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी पुण्यातल्या राजभवनात राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. MUMBAI त मंत्रालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. राज्य शासन राज्याचा सर्वांगीण विकास आणि नागरिकांच्या कल्याणासाठी वचनबद्ध आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले.
देशाच्या एकूण राष्ट्रीय सकल उत्पन्नात म्हणजे जी डी पीमध्ये MAHARASHTRA चा वाटा चौदा टक्के आहे. उद्योगात आणि सेवा क्षेत्रात MAHARASHTRA पहिल्या क्रमांकावर आहे. गेल्या दोन वर्षात MAHARASHTRA त विक्रमी विदेशी गुंतवणूक झालेली आहे. आज एफ डी आय मध्ये MAHARASHTRA पहिल्या क्रमांकावर आहे. देशात स्वच्छतेत MAHARASHTRA ने प्रथम क्रमांक पटकावला आहे. राज्यातल्या नागरिकांच्या जीवनात सुख, समाधान आणि आनंद यावा यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू, असा निर्धार आजच्या स्वातंत्र्य दिनी व्यक्त करतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळायला सुरुवात झाली असून युवकांना रोजगारासाठी प्रशिक्षण, विद्यावेतन, गोरगरीब दुर्बलांना वर्षातून तीन मोफत गॅस सिलेंडर, शेतकऱ्यांना वीज सवलत, मुलींना संपूर्ण व्यावसायिक मोफत शिक्षण अशा अनेक योजना सुरू केल्याचंही त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूरमध्ये ध्वजारोहण झालं. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी MUMBAI त वांद्रे इथल्या उपनगरीय जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय ध्वज फडकावला. विधानभवन MUMBAI इथे आज देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी MAHARASHTRA विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे उपस्थित होत्या. श्रोतेहो, राज्यात विविध ठिकाणी झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमाचा वृत्तांत तुम्ही सव्वा सात वाजता आकाशवाणीवरून ऐकू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली असून आतापर्यंत ऐंशी लाखांपेक्षा अधिक पात्र महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आला आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आज दिली. कालपर्यंत एक कोटी बासष्ट लाखांपेक्षा अधिक महिलांनी नोंदणी केली आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. आतापर्यंत लाभार्थींच्या बँक खात्यात दोन महिन्यांच्या लाभाची रक्कम एकूण तीन हजार रुपये जमा करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी आज या योजनेच्या लाभार्थी महिलांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. बारामतीतून विधानसभा निवडणूक आपण सात आठ वेळा लढली असून आता मला ती लढवण्यात स्वारस्य नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार आज म्हणाले. आपला मुलगा जय पवार याला उमेदवारी द्यावी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे, त्यामुळे जय याच्या उमेदवारीविषयी पक्षाचं संसदीय मंडळ निर्णय घेईल, असं पुण्यात वार्ताहरांशी बोलताना त्यांनी सांगितलं.
वाशिम जिल्ह्यात समृद्धी महामार्गावर आज झालेल्या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये सात वर्षांच्या मुलाचा समावेश आहे. अपघातग्रस्त गाडी नागपूरहून MUMBAI ला जात असताना वाशिम जिल्ह्यात हा अपघात झाला. जखमींना अमरावती इथं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. महिलांच्या आरोग्य प्रश्नांवर आंतरराष्ट्रीय परिषदा गाजवणारे संवेदनशील विज्ञानवादी लेखक आणि वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर शंतनू अभ्यंकर यांचं आज पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात निधन झालं. फुफ्फुसाच्या कर्करोगासाठी गेले काही महिने त्यांच्यावर उपचार सुरू होते. वाई इथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. स्वातंत्र्यदिनानिमित्त भंडारा जिल्ह्यात उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते आज सत्कार करण्यात आला. पोलीस कवायत मैदानावर आयोजित स्वातंत्र्यदिनाच्या मुख्य कार्यक्रमानंतर हा सत्कार सोहळा पार पडला. कोराडी इथल्या क्रीडांगणातून राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू घडतील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. ते आज नागपूरजवळच्या कोराडी तालुका क्रीडा संकुल सुविधांचं लोकार्पण आणि हर घर तिरंगा अंतर्गत आयोजित भव्य तिरंगा रॅलीच्या सोहळ्यात बोलत होते. कोराडीच्या या तालुका क्रीडा संकुलाचं वीरांगना राणी अवंतीबाई असं नामकरण या समारंभात करण्यात आलं. या क्रीडा संकुलात बॉक्सिंग, टेबल टेनिस, फेन्सिंग, कुस्ती, gymnastic, balancing beam, trio acrobatics, Roman ring, yoga आदी विविध प्रकारच्या खेळाच्या सुविधा उपलब्ध आहेत. गडचिरोलीत इतर मागासवर्गीय मुली आणि मुलांच्या स्वतंत्र शासकीय वसतिगृहाचं उद्घाटन आज झालं. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी प्रत्येकी शंभर जागांची प्रवेशक्षमता असलेल्या या वसतिगृहाचं उद्घाटन केलं. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून विदर्भात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या कालावधीत मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होईल असा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात स्वातंत्र्यदिन सोहळा उत्साहात. समान नागरी कायद्यावर देशभरात व्यापक चर्चेची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून व्यक्त. राज्याचा सर्वांगीण विकास आणि नागरिकांच्या कल्याणासाठी वचनबद्ध असल्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऐंशी लाखांहून अधिक लाभार्थ्यांच्या खात्यात पहिल्या दोन हप्त्यांचे पैसे जमा. आणि बारामती विधानसभा मतदारसंघातून स्वतः निवडणूक न लढण्याचे अजित पवार यांचे संकेत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.